मित्रांनो, अरबाज आणि निक्की या दोघांनी एकत्र येऊन आपला जो वाद आहे तो मिटवलेला आहे असंच आपल्याला पाहायला मिळतंय. काय झालंय नक्की याच विषयी मी बोलणार आहे. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये पाहून असंच वाटतंय की निक्की आणि अरबाजचा जो वाद आहे तो आता मिटलेला आहे. कारण मित्रांनो, प्रोमोमध्ये निक्की हे बोलताना दिसत आहे की मी तुझ्याकडे किती वेळा येते, तुझी बहीण बघते, तिला आवडत नाही. तर अरबाज बोलतोय मेरे को वो नहीं सुनना है. तर निक्की बोलत आहे मित्रांनो की प्रॉब्लेम भरपूर आहेत, मी एक सोल्युशन देऊ का, गुड टर्म्सवर एंड करूया, कारण या घरात आपल्याला एकत्र भरपूर दिवस राहायचं आहे, सोबत नको खेळूया पण हसता खेळता चेहऱ्या स्माईलने राहूया. त्यानंतर अरबाज बोलताना दिसतोय, तू माझ्यासमोर येते ना तो मैं उठ उठ के जा रहा हूँ, मेरे को रिमाइंड हो रहा है पूरा महीना, तू काय बोलते की लगेच मला बोलता येणार नाही. तर मित्रांनो, निक्की आहे ती हे बोलताना दिसत आहे की तुला बोलता येत नाही म्हणजे तुला एक्सप्रेस करता येत नाही हे मला म्हणायचं होतं. तुला माहिती आहे की सगळ्यांनी काय केलंय, जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ आली आहे मला सगळ्यांनी लांब केलं तुझ्यापासून. तर एक थॉट आला मला की सगळेच मला ह्याच्यापासून लांब करतायत आणि तू आपल्या पर्सनल गोष्टी आहेत त्या सगळ्यांसोबत शेअर करतोय, तर I just thought की मला डिस्टन्स ठेवायचं आहे, that's it. हे सर्व बोलताना अरबाज आणि निक्की आपल्याला प्रोमोमध्ये दिसत आहेत. तर मित्रांनो, म्हणजेच काय तर आता या सगळ्या बोलण्यावरून निक्की आणि अरबाजचा जो वाद आहे तो मिटलेला आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, दोघं बोलताना आपल्याला हसताना सुद्धा दिसत आहेत. मित्रांनो, जसं मी एक आधी व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की अरबाज आणि निक्कीचा हा एक गेम प्लॅन असू शकतो फक्त फुटेज खाण्यासाठी. तर मला असं वाटतंय की या आठवड्यामध्ये फक्त अरबाज आणि निक्की ह्या दोघांनी फुटेज खाल्लेलं आहे आणि अख्ख्या आठवड्यात ते दोघं दिसलेले आहेत आणि अख्खं घर आहे ते या दोघांच्या पाठीपाठी करताना आपल्याला दिसलेलं आहे. पण मित्रांनो, आता कॅप्टन्सी आहे ती जवळ आलेली आहे, त्यामुळेच आता आपल्याला एकत्र परत खेळावं लागेल, म्हणून हा दोघांचा परत काहीतरी नवीन ड्रामा असण्याची सुद्धा दाट शक्यता असू शकते. तर मित्रांनो, हा जर प्रोमो पाहिला तर प्रोमो पाहिल्यानंतर आपल्याला हेच वाटतंय की निक्की आणि अरबाजचा जो ड्रामा आहे तो आता संपलेला आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, निक्की आणि अरबाज या दोघांमध्ये गेले चार ते पाच दिवस जो काही ड्रामा चालला होता, दोघांचा जो काही वाद चालला होता त्याबद्दल आणि आता हा वाद आहे तो मिटताना सुद्धा दिसत आहे त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.